Hello beautiful ladies, SunbaiSwagमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे आमच्या ग्रीष्माचे बोरन्हाण, तर त्यासाठी तिला शॉपिंग करायची होती आणि दीदीलाही थोडे काही कपडे वगैरे घ्यायचे होते, त्यासाठी आम्ही आलेलो होतो झुडिओमध्ये. तर चला तर बघूया आपण आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे. हे बघा, आता आम्ही झुडिओमध्ये येऊन नाक साफ करतोय. आता काय बोलायचं क्रिशूला आमच्या. आता इथे ग्रीष्माला बघा, नुसतं म्युझिकचा आवाजच यायला हवा, लगेचच डान्स करायला चालू करतो आम्ही. कुठेच काहीच बघायचं नाही, डायरेक्ट चालू.
ഇതെല്ലാം പ്ലെയിനാണ്. പ്ലെയിൻ പറഞ്ഞാൽ ചെറിയ വർക്ക് വരും. പ്ലെയിൻ പോലെ.
आता हिला काय कळणार होतं याच्यातलं काय माहिती, बघू मला म्हणते, क्वालिटी चेक करते वाटते.
तुला काय कळणार आहे त्यातलं?
आता इथे बघा ग्रीष्माला काय करते ती, सगळ्या कपड्यांचे साईजचे जे स्टिकर असतात ना ते काढत होते आणि त्याच्यासोबत खेळत होते. तिच्या हातामध्ये बघा आहे, सगळे बघत होते तिच्याकडे, पण कोणी काही बोलत नव्हतं.
तो पण छान वाटतोय ना?
घे तो, घे. छान आहे, आवडलंय तुला? घेऊया मग.
ते आवडलं तुला?
हे बघ बरं कशी लावून.
हे लाव.
आता इथे बघा, तिला ही पॅन्ट दिली होती ट्रायसाठी. तर लहान मुलांचं कसं असतं, जे हातात असतं ते टाकून देतात आणि लगेच आपण जे देतो ती गोष्ट हातामध्ये घेतात. पण ग्रीष्माचं तसं नाही. तिने प्रॉपर तिथे ते अडकवलं आणि मगच तिने तिच्या मम्माच्या हातातली पॅन्ट घेतली.
सरळ करून लाव ना, सरळ करून दे तिला.
तिचं घरातही हे असंच चालू असतं, जी गोष्ट जिथून घेतली तिथेच ठेवते ती.
खिसा पण आहे त्याला. बघ ना, हे बघ इथे. हा, हे बघ, खिसा पण आहे त्याला. तुला आवडतो ना खिसा?
एकच होता.
हो आहे ना. एक असला तरी बास ना, का दोन हवेत? एक.
तिचं त्या स्टिकरमध्ये एवढं मन लागलेलं होतं की तिला शॉपिंगमध्ये काही इंटरेस्टच राहिलेला नव्हता.
बघ ना, कमरेत बसेल की.
सगळ्या कपड्यांचे स्टिकर काढत चाललेली होती.
असं कर ना, इथून कर चालू.
येशो, आता जाऊया घरी. घाबरतीये? लूज आहे का खूपच?
हाईट दिसते बरं याच्यावर.
आता आहे ग्रीष्माचं फेवरेट सेक्शन. हात नको लावू, हात नको लावू. छोट्या बेबींसाठी नाहीये हे, हे मोठ्या लोकांचे. मोठी लोक लावतात. ते पण नाहीये छोट्या बेबींचे, एक पण नाहीये इथं छोट्या बेबींसाठी. काय? हम्म? कोणासाठी येते? तसं नसतं करायचं.
फायनली शॉपिंग झाली आणि आम्ही निघालो होतो दुसऱ्या शॉपमध्ये, कारण अजून भरपूर काही घ्यायचं होतं.
चल चल ग्रीष्मा.
तर आता चालू झालेलं आहे बोरन्हाण.
पीच कलर. काय म्हणते रागाच्या भावनेला आमच्या हिला. अरे वा, फोटो काढू दे, फोटो काढू दे.
तू सारखा लाड करायचा असा. बाळा, तिथं हा असतोय, तू नाही तसं काय हात लावायचा कशाला.
थांब ना जरा. तिळगुळ घे, गोल गोल बोल. तरी पण खायचं आता हे, म्हणून तुला बोलत होती की मी नको खाऊ. थोडं खा, मम्मा देते ना, मग थोडं खायचं असं.
थांब बाळा, इकडं दे.
जाऊ दे ना, पोट गेलं तर बाहेर. हे बघ, हे एक तुझ्यासाठीच राहिलाय हा एक.
आता कसं खाल्लं?
एकच.
होय ना.
दिसते बुवा लागल ती.
मग. हम्म. हो. होय ग. दिसती बघ की तिला कसं कळतंय बघ हे द्यायचं. Good girl.
चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Grishu, say hi. Hi.
Hello.
Hello.